मुंबईत ताज हॉटेलमध्ये मांडी घालून जेवायला बसल्यामुळे वाद. महिलेनं हा संपूर्ण प्रकार सोशल मीडियावर शेअर केला. व्हिडिओ शेअर करत महिलेने ताज हॉटेलवर व्यक्त केली नाराजी. ताज हॉटेलच्या मॅनेजरने महिलेच्या जेवायला बसण्याच्या पद्धतीवर आक्षेप घेतला होता. ताज हॉटेलमध्ये पायात कोल्हापुरी चप्पल आणि खुर्चीवर मांडी घालून महिला जेवायला बसल्याने नव्या वादाला तोंड फुटलं आहे. महिलेने खुर्चीवर मांडी घालून बसायला सुरुवात केल्याने ताज हॉटेलच्या मॅनेजरने रोखलं. त्यानंतर नाराज झालेल्या ग्राहक महिलेने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत खंत व्यक्त केली. या वादाची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर at the rate Sharma Shraddha नावाच्या हँडलवरून हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या महिलेने कॅप्शनमधूनच अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. या ग्राहक महिलेने म्हटलं की, मी सर्वसामान्य महिला आहे. मी मेहनत करून पैसे कमावते. आम्ही मोठ्या सन्मानासहित ताज हॉटेलमध्ये येतो, मात्र आम्हाला आमच्याच देशात अपमान सहन करावा लागत आहे. मी नेहमीच्या पद्मासन पद्धतीने जेवायला बसली, यात माझी चुकी काय? मी जेवायला कसं बसावं हे ताज हॉटेल शिकवणार का, असा सवाल महिलेने केला. व्हिडिओ सुरू झाल्यानंतर महिलेने म्हटलं की, मला खूप राग आला आहे. मी ताज हॉटेलमध्ये आहे. मी माझ्या बहिणीसोबत ताज हॉटेलमध्ये आली होती. आम्ही खूप मेहनतीने पैसे कमावतो. आम्ही दिवाळीचा फारसा काही विचार केला नव्हता, त्यामुळे बहिणीसोबत ताज हॉटेलला रात्रीचं जेवण करायला घेऊन आले. महिलेने दावा केला आहे की, मी मांडी घालून जेवायला बसल्यानंतर ताज हॉटेलचे मॅनेजर माझ्याजवळ आले. तुमच्या जेवणासाठी बसलेल्या पद्धतीवर आक्षेप आहे, कारण तुम्ही खुर्चीवर मांडी घालून बसला आहात. ताज हॉटेलमध्ये भरपूर श्रीमंत लोक येतात, त्यामुळे तुम्ही चांगल्या पद्धतीने बसा. तुमचे पाय जमिनीवर ठेवा, तर पायात क्लोज्ड शूज असायला हवे. मी कोल्हापुरी चप्पल वापरते, त्यावरही आक्षेप आहे का? मी माझ्या मेहनतीच्या पैशांनी कोल्हापुरी चप्पल खरेदी केली आहे, तीच चप्पल घालून आली आहे. मी खूप मेहनत करते, त्यानंतर या हॉटेलमध्ये आली आहे. मी सलवार कुर्ता घालून आले. मी व्यवस्थित कपडे घातले आहेत, त्याच्यावरही आक्षेप आहे का, असा सवाल या महिलेने उपस्थित केला. हॉटेल ताज आणि रतन टाटा यांच्याविषयी मनात खूप आदर आहे. रतन टाटा आमच्या कंपनीचे गुंतवणूकदार आहेत, पण तरीही या हॉटेलच्या मॅनेजरच्या वागणुकीवर नाराज आहे, असेही तिने पुढे सांगितले.
मुझे बहुत ही गुस्सा आया हुआ है क्योंकि अभी ताज होटल में है हाउस ओपनिंग, मेरी बहन आई हुई है आज और उसको लेकर आए हुए हैं यहाँ पर। बहुत मेहनत से पैसा कमाते हैं और उसको सोचे दिवाली में कुछ किए नहीं तो आते हैं और यहाँ पे डिनर करते हैं। और यहाँ पे ताज के मैनेजर ने आके मुझे बोला कि एक गेस्ट को प्रॉब्लम है क्यों मुझसे, क्योंकि मैं ऐसे बैठी हुई हूँ। देखिए इस तरह से बैठी हुई हूँ और ये फाइन डाइनिंग है और यहाँ पे ऑफकोर्स बहुत रिच लोग आते हैं, तो आपको एक तरीके से बैठना चाहिए और क्लोज शूज, क्लोज ये पता नहीं शूज, पता नहीं क्लोज शूज क्या पहनूँ, कोल्हापुरी चप्पल पहनती हूँ और पहनती हूँ खुद अपने मेहनत से खरीद के और अपना ये करके यहाँ पे आई हूँ। मगर ऐसे आके कहना कि आप पैर नीचे करके बैठिए, ये तो गलत है और किसी को ऑब्जेक्शन है और प्रॉब्लम है। This shows that we are still reeking of this richness and this culture and this class. Why? I work hard and that's why I'm here and I'm paying for this myself. So what is the issue? और यहाँ किसी को क्या प्रॉब्लम कर रही हूँ? सही ढंग से सलवार कुर्ता आराम ढंग से रहती हूँ, आराम ढंग से ये करती हूँ, तो इसमें इतना बड़ा ऑब्जेक्शन। और मैनेजर ये क्वेश्चन में ताज होटल को, जिसके लिए मुझे बहुत रिस्पेक्ट है, रतन टाटा और जी इन्वेस्टर थे मेरे कंपनी में। I am so disappointed with Taj for questioning me on this.
Maharashtra news live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.